अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी गुरुचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गुरुदेव दत्त. नमो आदेश. नंबर एक, जीवनात निंदा आणि टीका टाळणं जवळजवळ अशक्य आहे. माणूस कितीही चांगलं कार्य करत असला तरी कुणीतरी त्यात दोष काढणारच. अशा वेळी मन चिडचिड होतं, आत्मविश्वास डळमळतो आणि जीवनाचा आनंद हरवतो. दत्तगुरू शिकवतात की निंदा किंवा टीका हे बाहेरून येणारे वारे आहे. आपण आतून किती स्थिर आहोत यावर याचा परिणाम ठरतो. म्हणून पहिला उपाय म्हणजे हे लक्षात ठेवणं, लोक बदलणार नाहीत, पण आपण स्वतःला मजबूत करू शकतो. हाच मंत्र निंदेचं विष औषधात बदलतो आणि मन शांत ठेवतो. नंबर दोन, दत्तगुरूंचा पहिला स्पष्ट संदेश आहे, तू जसा आहेस तसा तुझ्या कर्मामुळे आहेस, इतरांच्या बोलण्यामुळे नाहीस. लोक जे बोलतात ते त्यांच्या विचाराचं प्रतिबिंब असतं, तुझ्या सत्याचं नाही. त्यामुळे निंदकांचा आवाज ऐकून स्वतःवर शंका घेऊ नकोस. मनात ठाम कर की माझ्या मूल्याची मोजणी परक्यांना शब्दात होत नाही. एकदा ही जाणीव दृढ झाली की निंदा आपल्याला कधीही त्रास देणार नाही. दत्तगुरू सांगतात की आत्मविश्वास हेच सर्वात मोठं कवच आहे, जे निंदेच्या बाणांपासून आपल्याला वाचवतं. नंबर तीन, निंदा आणि टीकेपासून मन शांत करण्यासाठी दत्तगुरूंचा दुसरा उपाय महत्त्वाचा आहे, स्मरण. जेव्हा एखादा माणूस आपल्याबद्दल कटू बोलतो तेव्हा मन ताबडतोब अस्थिर होतं. अशा वेळी मनात तीनदा दत्त नावाचा जप करा. हा जप म्हणजे मनासाठी औषध आहे. दत्त दत्त या नावाने मनातल्या वादळाला स्थिरतेचा किनारा मिळतो. जसं पाण्यावर दगड फेकला की तरंग उठतात, पण स्थिर वारा आला की ते निवळतात. तसंच नामस्मरण मनातील खळबळ शांत करतं. नंबर चार, निंदा ऐकली की बहुतांश वेळा आपण दुखवतो, रागवतो किंवा प्रतिवाद करतो. पण दत्तगुरू म्हणतात, टीकेतून अंतर्मुख हो. इतरांच्या बोलण्यात जर थोडं सत्य असेल तर ते विनम्रतेने स्वीकार, सुधारणा कर. पण जर ते निराधार असेल तर सहजतेने सोडून द्या. असं केल्याने निंदा कधीच ओझं वाटत नाही, उलट आपल्याला स्वतःकडे नव्या दृष्टीने पाहण्याची संधी मिळते. गुरूंच्या दृष्टीने टीका म्हणजे आपल्याला उन्नतीकडे नेणारे एक गुप्त दूत आहे. नंबर पाच, आपल्या आयुष्यात निंदा पूर्णतः टाळणं शक्य नाही, पण तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला तर ती त्रासदायक न राहता शिक्षणदायी ठरते. दत्तगुरू म्हणतात, निंदक हा तुझा आरसा आहे. आरसा जसा चेहऱ्यावरची धूळ दाखवतो तसंच निंदक तुझ्या काही कमतरता उघड करतो. म्हणून निंदा म्हणजे दुखावणं नाही, ती आत्मपरीक्षणाची संधी आहे.
जेव्हा आपण निंदकांकडे शिक्षकांसारखं पाहतो तेव्हा मन शांत राहतं आणि रागाऐवजी कृतज्ञता निर्माण होते. नंबर सहा, मनाला स्थिर ठेवण्यासाठी दत्तगुरूंचा चौथा उपाय म्हणजे सत्संग. चांगल्या विचारांच्या, साधकांच्या किंवा संतांच्या संगतीत राहिलं की मन सकारात्मकतेने भरून जातं. अशा वेळी निंदेचे शब्द कानावर पडले तरी ते परिणाम करत नाहीत, कारण सत्संगातून मिळणारी ऊर्जा आपल्याला ढालीसारखी वाचवते. आठवड्यातून थोडा वेळ जरी सत्संगासाठी दिला तरी मनाची ताकद दुप्पट होते. निंदा ऐकून अस्वस्थ होण्याऐवजी आपण शांततेने हसत राहतो. नंबर सात, दत्तगुरू सांगतात, निंदा ऐकताना प्रतिक्रिया देऊ नका. शांत राहणं ही खरी ताकद आहे, कारण तुम्ही उत्तर दिलं की वाद निर्माण होतो आणि वाद वाढला की मनशांती नष्ट होते. पण तुम्ही जर शांत राहिलात तर लोकांना कळतं की हा माणूस सहज डळमळीत होत नाही. शांतता ही सर्वात मोठं प्रत्युत्तर आहे, असा दत्तगुरूंचा उपदेश आहे. निंदेवर मौनाने उत्तर दिलं की ते शब्द हवेत विरून जातात. नंबर आठ, निंदेला उत्तर देण्यापेक्षा स्वतःच्या कृतीतून दाखवणं हा दत्तगुरूंचा पुढचा उपाय आहे. लोक कितीही बोलत, पण तुमची प्रामाणिकता आणि कामगिरी शेवटी सर्वांना पटते. दत्तगुरू म्हणतात, सत्याचं तेज कितीही ढगांनी झाकलं तरी ते अखेर चमकणारच. त्यामुळे निंदकांच्या शब्दांना महत्त्व न देता तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा. कालांतराने तुमच्या यशानेच ते मौन होतील. नंबर नऊ, मन शांत ठेवण्यासाठी क्षमा हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. निंदकाला मनातून माफ केलं की आपलं अंतःकरण हलकं होतं. अन्यथा राग, चीड, मत्सर मनात साचून राहतात आणि मनाचं संतुलन बिघडवतात. दत्तगुरू शिकवतात, क्षमाशीलता हीच खरी साधना आहे, कारण क्षमा केल्याने निंदकांचा त्रास आपल्याला लागत नाही, उलट आपण स्वतः शांती अनुभवतो. क्षमा म्हणजे आत्म्याला दिलेला आराम आहे. नंबर दहा, दत्तगुरूंच्या मते साधना म्हणजे मनासाठी कवच. रोज थोडा वेळ ध्यान, श्वसन किंवा जपाला दिला तर मन खंबीर होतं. जेव्हा मन ध्यानात स्थिर होतं तेव्हा बाहेरचं बोलणं आपल्याला स्पर्श करत नाही. निंदा म्हणजे बाहेरची हवा, पण ध्यान म्हणजे घराची भक्कम भिंत. जशी भिंत वाऱ्याला थांबवते तसं साधना निंदेच्या बाणांना थोपवते. त्यामुळे रोज काही मिनिटे साधना करणं हे मनशांतीसाठी अनिवार्य आहे. नंबर अकरा, निंदेचं ओझं मनात साठलं की मन अस्वस्थ होतं. यावर दत्तगुरूंचा उपाय आहे लेखन. मनातील अस्वस्थता कागदावर उतरवली की ते आपोआप हलकी होते. लिहिताना आपल्याला स्वतःचे विचार अधिक स्पष्ट कळतात. दत्तगुरू सांगतात, लेखन हे ध्यानासारखं आहे.
म्हणून निंदेचा त्रास झाला की मनातलं लिहा. थोड्या वेळात तुम्हाला जाणवेल की नकारात्मकता वितळून गेली आहे आणि मन शांत झालं आहे. नंबर बारा, दत्तगुरू शिकवतात, आपला वेळ मौल्यवान आहे. आपण जर तो वेळ निंदकांच्या शब्दावर खर्च केला तर आयुष्य वाया जातं. म्हणून आपली ऊर्जा साधना, वाचन, सेवा आणि सकारात्मक कृतींमध्ये घाला. असं केल्याने निंदकांचे बोल आपल्यासाठी गौण ठरतात. ज्याला मोठं ध्येय आहे त्याला लहान लोकांच्या बोलण्याला वेळ नसतो. दत्तगुरूंचा हा उपदेश जीवन बदलून टाकतो. नंबर तेरा, दत्तगुरूंच्या दृष्टीने निंदक हा शत्रू नसून एक गुपित शिक्षक आहे. कारण तोच आपल्याला संयम शिकवतो, सहनशीलता वाढवतो आणि अंतर्मुख होण्याची संधी देतो. म्हणून निंदकांकडे रागाने न पाहता त्याला शिक्षक माना. जसं कडू औषध आजार बरा करतं, तसंच निंदकांचं बोलणं आपल्या दोषांकडे लक्ष वेधतं. जर आपण हे समजून घेतलं तर निंदेने कधीही आपल्याला त्रास होणार नाही. नंबर चौदा, निंदा ऐकून मन उदास झालं तर दत्तगुरू सांगतात, सेवा करा, कोणाला तरी मदत करा, दान द्या, एखाद्याला हसवा. दुसऱ्याच्या चेहऱ्यावर हसू आणलं की आपण दुःख विसरतो. सेवा म्हणजे नकारात्मकतेचं औषध आहे, कारण दुसऱ्याचं ओझं हलकं करताना आपलं मन अधिक शांत होतं. म्हणून निंदा झाली की चिडचिड न करता एखादं चांगलं काम करा. नंबर पंधरा, दत्तगुरूंच्या मते टीका म्हणजे आशीर्वादच आहे, कारण तिच्यामुळे आपली खरी ताकद बाहेर येते. जर कोणी निंदेला सामोर जाऊ शकतो तर तो आयुष्यात कोणत्याही अडचणीला सामोरे जाऊ शकतो. म्हणून टीकेला घाबरू नका, ती तुम्हाला मोडत नाही, घडवत असते. दत्तगुरू म्हणतात, निंदा हा आत्मबल वाढवणारा गुप्त साधन आहे, म्हणून तिला आशीर्वादासारखं स्वीकारा. नंबर सोळा, मन अस्थिर झालं की स्वतःला आठवा, मी दत्तगुरूंचा शिष्य आहे. ही जाणीव मनात घट्ट झाली की कोणाचंही बोलणं आपल्याला हलवू शकत नाही, कारण गुरूंची कृपा ही अविचल आधार आहे. जसा बोटीत बसलेला माणूस नदीच्या प्रवासात घाबरत नाही, तसंच गुरूंवर श्रद्धा असलेला शिष्य निंदेच्या लाटांनाही घाबरत नाही. ही श्रद्धा मनशांतीचा खरा पाया आहे. नंबर सतरा, शेवटी दत्तगुरूंचा सार एकच, निंदा आणि स्तुती समान भावाने स्वीकारा. कारण जर आपण स्तुतीला महत्त्व दिलं तर निंदा आपल्याला दुखावते, पण ज्याने दोन्ही गोष्टींना तितकंच शांततेने स्वीकारलं आहे तोच खऱ्या अर्थाने मुक्त आहे. जीवनात दोन्ही गोष्टी येणारच, प्रशंसा आणि निंदा, पण ज्याने दत्तगुरूंचे उपाय अंगीकारले आहेत त्याचं मन नेहमी स्थिर राहील आणि आनंद, समाधान, सकारात्मकता त्याच्या जीवनात फुलतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओत.